तर नमस्कार मित्र सोनी, तर आज आम्ही वार मध्ये राहू. मित्र ना वार मा जावा नाही, तर मित्रांनी जी हे रे येर मा दोन कुत्रा पडी जायले जिवत येत बसवन, तर त्याशे काढायला जावा नाही. तर तुमले मी दाखवू शकस आहे का? दोन कुत्रा प- दोन कुत्रा पडी जायले बसवनी, त्याशे काढायला जावा नाही आहे का? आम्ही पुरी टीम जाईल आणि बसवन आहे का? मागे खाट आहे, डोकावर धरेल, तर खाटली दोर बांधिसन, त्या कुत्र्याचे काढा नाही. तर आणखी काही तुमले पुढे दाखवतास मित्र सोनी आम्ही.
A few moments later.
भाऊसन का मित्र खाट धरी धरी पक्का होई जायले. इथलं वजन डोकावर लग्न पड ना भाऊसन.
तर भाऊ सोने, तुम्ही बघू शकता, खाटले दोर बांधायला ना आधी, म्हणजे अर्धा दोर बांधायला झाले. उंडा आहे म्हणून येरमा पाणी नाही, नाही तर त्या बी काही आगाऊपणा करतात त्याले बी. आम्ही त्या दोन कुत्रा काढा गेलो होतो येरमाई, त्या पुरा सुकना बसेल, तुम्ही बघू शकता. हो, जसा का त्या अमेरिकन त्या डॉल्फिन आपलं अंगावर मोठला लोक तसा पांडामा बसेल, त्या तसा बसेल, बघू शकता मित्र. तर चला त्यांनी काढू.
चल झूठा.
अरे वाव, नाईस, मस्त बसेल. राज, जयेश, बोसन मस्त बसेल बोसन.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
चपले काढा रे, तुमले सांगितलं चप्पल काढा.
गरम लाग रहा अरे.
प्रेम बाय.
उचलणार राजा. उचल तू, तू उचल.
या कुत्रा नाही या पावसाने एकटा लात केले. भाऊ बडा जीवरी लागेल आता बदा बदा दगडे मारा त्याले.
बसन जीवरी लागेल, नाकुरी लागेल बसून काळा ते
A few moments later.
Kishore भाऊ मन. किशोर काय तू खाले. ओ वळे वळे.
काय काय ते
हो, काय
भाऊसान चालून घ्या.
सुरक्षित कुत्रे आहेत, सुरक्षित नाही घे. पण भाऊसान त्यांनी दोन्ही दोन्ही सोडणार.
हो हो भाऊ, स्वागत करा.
भाऊ भाऊसान त्यांनी कुत्र्याने दोन्ही सोडणार भाऊसान. म्हणजे एकदम ते बघू शकता तुम्ही.
आज बाबा तुमचा तुमचा बी रुमाल दिला पाहिजे.
हे, ते बघू शकता, कुत्रा काढतोय. ते बघू शकता. चांगलं घेते. हं.
तर भाऊंचा शॉर्ट हो.
तर मित्र सोनी, तर असाच व्हिडिओ लय तू छान छान, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
घंटाचा.
तर जय खानदेश.